वाईट वाटतं आतमध्ये, नाही वाटत अशातलं काही नाही, पण तरीसुद्धा ती दुःख लाथाडून टाकायची, सोडून द्यायचं. कारण मराठी सिनेमामध्ये तुम्हाला 4-5 कोटी नाही मिळणार ना, पण ते नटसम्राटनी दिले तेवढे.
हं.
जो माझ्या देशाच्या बाजूने आहे त्याला नमस्कार, जो माझ्या देशाच्या विरुद्ध आहे मी त्याला काय करेन हे मी बोलणार नाही.
हं.
तर नुसताच चांगला किंवा नुसताच वाईट असा राजकारणी कधीच नसतो. ती सरमिसळ असते त्यांच्यामध्ये, ते त्यांच्या सोयीनुसार त्यांना ते बदल करावे लागत असतील, काय असेल ते मला माहिती नाही. मी एकेकाळी सिगरेट इतक्या ओढायचो, मी 20, 22, 23 वर्ष झाली मी ती दिली सोडून.
हं. अपने ही देते हैं अपनों को वनवास या सिनेमाची घोषणा काही दिवसांपूर्वीच झाली आहे आणि या सिनेमातून दिग्गज अभिनेते Nana Patekar आपल्या भेटीला येत आहेत आणि आज आपण आपल्या लाडक्या नानांबरोबरच गप्पा मारणार आहोत. नमस्कार नाना, आणि लोकमतमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
माझा पहिला प्रश्न हाच आहे की वनवास सिनेमाचं नाव आहे, या सिनेमाबद्दल काय सांगाल आणि त्यातील तुमच्या भूमिकेबद्दल काय सांगाल?
आपल्याला टायटलवरनं एक थोडीशी कल्पना येते की काय असेल, आणि आपल्याच लोकांनी आपल्याला या पद्धतीने आपल्याशी वागतात. म्हणजे अतिशय ऐश्वर्य असलं, सगळं छान असलं, पण तरीसुद्धा ती मानसिक अवस्था असते की जी तुम्हाला एकमेकांबद्दल ओढ असायला पाहिजे, ती नसेल तर त्या जगण्यामध्ये काही गंमत नाही आहे. बाकी सगळंच आहे पण तेच नाही आहे. त्यामुळे गरीब कुटुंबसुद्धा किडूक मिडूक असेल त्याच्यामध्ये समजून अतिशय जवळ अशी असणारी आणि एकमेकांबद्दल प्रेम असणारी मंडळी ती जास्त सुखी असतात.
हं.
मला एक फोटो आठवतोय की अशी ती छान लहान लहान मुलं आहेत, असे अगदी फाटके तुटके कपडे, त्याच्यात कोण्या अर्धनग्न आहेत आणि हातात मध्ये अशी स्लीपर घेतले आणि असं हे काढतायत, सेल्फी काढतायत असं, आणि हातामध्ये ती चप्पल आहे स्लिप, आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावरती असं इतका आनंद.
हं. फोटो. हं. सेल्फी काढतात. हां.
तो फोटो पाहिल्यानंतर मला असं वाटतं की जगामध्ये दुःख आहे, दुःख आहे आणि रडणाऱ्या लोकांनी तो फोटो पाहावा.
हं, हं.
ते पाहिल्यानंतर असं वाटतं किती आनंदी आहेत ती लहान मुलं. काही नाही, त्यांच्याकडे कॅमेरा नाही, त्यांच्याकडे काय नाही, कपडे नाहीत, काही नाही, सगळ्या, पण तरीसुद्धा ते त्या क्षणाला त्याचा आनंद, म्हणजे त्या क्षणाला इतकं सण करून मोठं करून ठेवलेलं आहे त्यांनी. पण ती वृत्ती असली की आयुष्य सोपं जातं गं. तसा हा कॅरेक्टर आहे यातलं ते.
हं.
तो सगळ्या दुःखांना असं लाथाडतो, त्याला फुटबॉलसारखं उडून देतो तो. काही नाही, दुःख ठीक आहे, ओके, वाईट वाटतं आतमध्ये, नाही वाटत अशातलं काही नाही, पण तरीसुद्धा ती दुःख लाथाडून टाकायची, सोडून द्यायचं.
पण नटसम्राट आला होता. नटसम्राट आणि याची थोडीशी सिमिलर स्टोरी वाटते. अर्थात नटसम्राट पूर्णपणे वेगळा विषय होता, पण वनवास आणि नटसम्राटकडे आपण पाहिलं तर एक कुठेतरी एक दुवा आपल्याला दिसतो त्यामधला. तर त्याच्या यात काय वेगळेपण दिसणार आहे आम्हाला? आणि यात म्हणजे आता आपण पण पाहतोय की समाजामध्ये पण बरेचसे विभक्त कुटुंब पद्धती आलेली आहे, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नाही, विभक्त कुटुंब पद्धती आली त्याला कारणं तुम्ही शहरामध्ये झाला, तिथून स्थलांतरित झाल्यानंतर शहरातल्या घरांची किंमत आपल्याला परवडत नाही. गावातलं आपलं मोठं घर असतं आणि त्या घरामध्ये त्याची किमतीही कमी असतात, तिथे राहणारी लोकं कमी असतात.
हं.
शहरामध्ये अख्खं कुटुंब तुमचं येऊन राहू शकत नाही त्यांचा तो, कारण आपल्या अतिशय इतक्या स्क्वेअर फीटमध्ये 1 BHK आणि हल्ली BHKमध्ये बोलतात ना, तर त्यामुळे त्याच्यामध्ये राहणारी जी मंडळी आहेत त्यांच्या वाट्याला जे येतं, मग मी, माझी बायको, माझी दोन मुलं याच्या पलीकडे आमचं काही जात नाही.
हं.
पण मग आठवण कधी येते आपल्याला, ज्यावेळी कोणी आजारी पडलं किंवा काय झालं, मग आई आहे, बाप आहे, वहिनी आहे, दादा आहे, हे सगळं त्यावेळी आठवतात.
हं.
पण मला, मी वैयक्तिक विचारशील तर मला असा सगळा असा लेकूरवाळं घर खूप आवडतं. खूप पाहिजेत माणसं, खूप आहेत, छान बोंबाबोंब चाललेली आहे, मध्येच कोणाच्या तरी एक अशी टक्कन दिलेलं कळतं कशाला म्हणतोयस काहीतरी गंमत, सतत ते असतं. पूर्वी आमच्या इथे कसं लहान मूल कोणाच्या कडेवर वाढतंय आणि कोणाचं हे कळायचंच नाही.
हं, हं.
4-5 भावंडं, त्यांच्या बायका, त्यांची मुलं, तर त्यामुळे ती चुलत बिलत ही भावंडं नव्हतीच, सगळंच ना, कारण नातंच सख्खं होतं इतकं.
सगळी भावंडच होती. हं. हं.
त्यामुळे हा माझा चुलत, हा माझा कझिन वगैरे काही नाही, हा माझा भाऊ किंवा ही माझी बहीण, हे माझे काका म्हणण्यापेक्षा हे म्हणजे वडिलांसारखेच, तेवढंच.
हं. हं. हं.
बरं, कोणी कुणाच्या मुस्काटीत कधीही मारू शकत होता, दटावू शकत होता. आपलं तुपलं नव्हतंच, सगळं आमचं होतं.
आत्ता कुठेतरी हे दुरावत चाललंय असं वाटतंय.
हो हो हो, पण तेच आहे ना, लोकसंख्या इतकी वाढलेली आहे, 30ची 140 कोटी झाल्यानंतर पुन्हा तुम्ही काय सोर्सेस तेच आहेत तुमच्याकडे, त्यामुळे तुम्हालाच लक्षात यायला पाहिजे की आपलं कुटुंब किती फुगवायचं.
हं.
पण असो, त्याच्याबद्दल आपण न बोललेलं बरं. हा राजकारण्यांचा विषय आहे, बाकी सगळ्या गोष्टींबद्दल बोलतात, लोकसंख्येबद्दल बोलत नाहीत ते.
ठीक आहे. हं.
पण ही जी ही कॅरेक्टर जी आहे की जो एक असं दुःख लाथाडणारा असा तो माणूस आहे, दुःख आणि पुन्हा असं इरेक्ट आहे, मस्त आहे, छान आहे.
आता हं.
नटसम्राटमध्ये तो त्याला एक आउटलेट होता, त्याला जुन्या त्या सगळ्या त्याची स्वगत होती की ज्याच्याद्वारे तो त्याचं सगळं दुःख उजागर करायचा.
हं, हं.
इथे तसं नाही आहे. हा आपलं मस्त छान सुंदर, काय आहे नेमका त्याचा पास कोणाला कळतही नाही.
आता नटसम्राट आणि ओले ओले नंतर आता परत मराठी सिनेमांमध्ये नाना पाटेकर कधी आम्हाला पाहायला मिळेल?
मराठी मला माहिती नाही, खूप सुंदर काहीतरी आल्याशिवाय मला नाही करावं असं वाटत. मग ते हिंदी असेल, मराठी असेल, असं काही नाही. हिंदीमध्ये अर्थातच पैसे खूप मिळतात.
हं.
तसं नटसम्राटमध्ये मला खूप पैसे मिळाले, कारण मी त्याच्यामध्ये भागीदार पण होतो.
हं.
कारण मला प्रोड्युसरनी सांगितलं तुम्ही पार्टनरशिप घ्या, बरं.
हं.
पण एकदम नटसम्राट करायला मिळणं आणि मग ते मराठी सिनेमामध्ये तुम्हाला 4-5 कोटी नाही मिळणार ना, पण ते नटसम्राटनी दिले तेवढे पैसे.
हं.
हा महत्त्वाचा मुद्दा नाही.
हं.
तुम्ही छान काहीतरी करत राहायचा. प्रत्येक गोष्ट माझ्या आयुष्यातला अतिशय उत्तम चित्रपट आहे एक, तो म्हणजे वजूद, पण तो नाही तितका चालला.
हं.
मी त्या दिवशी एन चंद्राला फोन करून सांगितलं, तू री रिलीज कर हा. तो री रिलीज केल्यानंतर तुमचा तो तो आहे किंवा गुलामे मुस्तफा आहे, हे चित्रपट पुन्हा नव्यानं लोकांना माहिती नाहीत, मुलांना, आजच्या तुमच्या पिढीला ते माहितीच नाही आहे.
हां. हं. हं. हं.
तर ते यायला पाहिजे. त्यातला गाभा इतका सुंदर आहे, तो मी केले म्हणून नाही, ते पोचायला पाहिजे. क्रांतीवीरमधला जो आशय आहे तो पोचायला पाहिजे, कारण हे फक्त करमणुकीचं साधन नाही आहे कॅमेरा.
हं.
करमणूक करणारे चित्रपट यायला पाहिजेत, पण त्याच्याबरोबर तुम्हाला समाज प्रबोधन वगैरे हा मोठा शब्द नाही, पण त्याच वेळी छान करमणूक करत असताना हेही सांगून जा तुम्ही.
हं.
आपल्याकडे देव म्हणजे देश असायला पाहिजे.
हं.
आपले मगाशी मी म्हटलं की देव हे आपल्या घरामध्ये आपण पूजत राहायचे आपले, जिथे तुमची श्रद्धा आहे. पण सगळ्यात मोठी श्रद्धा माझा देश आहे. जो माझ्या देशाच्या बाजूने आहे त्याला नमस्कार, जो माझ्या देशाच्या विरुद्ध आहे मी त्याला काय करेन हे मी बोलणार नाही, करेन.
आता मराठी सिनेमांचा विषय निघालाय, तर अजूनही मराठी सिनेमांकडे प्रेक्षकांची पाठ होते असं वाटतं का? की
मला सांग, त्या दिवशी मराठी भाषेला दर्जा मिळाला,
हं.
एवढा मोठा दर्जा मिळाला, पण मराठी भाषेला दर्जा आपण पहिल्यांदा देऊ शकतो.
येस.
मराठीत तू बोलतेस का जाणीवपूर्वक? क्या रे कैसा है, आपणच जाणीवपूर्वक.
हं, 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 हं.
बरं, हिंदी वाईट आहे अशातला मुद्दा नाही, पण तुमच्या राज्यामध्ये जर का तुम्ही तुमच्या भाषेमध्ये जर बोलणार नसाल तर तुम्हाला कोणी कितीही मोठा दर्जा दिला तर त्याला काय अर्थ आहे? तर पहिल्यांदा आपण त्या भाषेला तो दर्जा देतोय का ह्याचा विचार करायला पाहिजे. हा दर्जा मिळाला ही फार मोठी गोष्ट आहे. आता फार मोठी वाचनालयं वाढतील, त्यातला अमुक होईल, त्यातल्या तुम्हाला देणग्या मिळतील, ते खूप पैसे हा सरतेशेवटी महत्त्वाचा मुद्दा आहे.
हं.
पण तरीसुद्धा ते असे इंजेक्ट करता येत नाही ना प्रेम, ते असायला पाहिजे.
हं, हं.
आमचा मंगेश कुलकर्णी ज्यावेळी तो लिहायचा त्याची शब्द संपदा इतकी मोठी होती, वाचन अफाट, बोलायचा बरं तिरकं काहीतरी विचार करायचा.
हं. एकूणच मराठी इंडस्ट्रीबरोबरच मराठी प्रेक्षकांनी पण याकडे जास्ती लक्ष दिलं पाहिजे असं.
प्रत्येकाने जाणीव, पण त्याच्यासाठी मी चांगले चित्र करायला पाहिजेत.
हां.
उगाच मी अतिशय काही टुकार सिनेमा पाहिजे आणि मराठी जगवायची म्हणून मी तो सिनेमा पाहायचा असं काही नाही.
हं.
काही मराठी सिनेमा तर आता फुलवंती मी पाहिलं नाही, पण तो सुंदर असेल असं मला वाटतं.
हं. हं, हं.
नक्कीच तो चांगला सिनेमा असेल असं मला वाटतं. गोड करते ती काम. तो मुलगाही आमचा महाजनींचा, रवींद्रचा मुलगा काश्मीर, चांगलं काम करतो.
हं. आता भूमिकांचा विषय जेव्हा येतो, सुरुवातीला आम्हाला नाना म्हणजे मी सुरुवातीचे तुमचे फार चित्रपट पाहिले नाहीत, पण मी तुमचे काही चित्रपट पाहिलेत. तर सुरुवातीला थोडे आक्रमक भूमिका साकारताना दिसले आणि आता थोडं संयमी किंवा तशा भूमिका साकारताना दिसत नाहीत. एक भूमिका निवडताना तुम्ही काय बघता भूमिकेमध्ये किंवा एक महत्त्वाची अशी गोष्ट असेल जी आजच्या कलाकारांना तुम्ही सांगू इच्छिता की मी भूमिका निवडताना ही गोष्ट मी लक्षात ठेवतो?
नाही बघ ना, आता मी पुन्हा तेच म्हटलं की हे माध्यम जे आहे, समाजातली जी विसंगती आहे त्याच्यावर मला बोट ठेवता येत असेल तर मला ती भूमिका करता येईल.
हं. हं. हं.
मग त्याच पुन्हा तेच आहे ग, लहान मुलांना आपण गोळी देत असताना तो ती कडू ती खात नाही, मग त्याला थोडंसं गोल असं छान गोड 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 काहीतरी लावलं तो गिळतो ते.
हं. हं.
<coughs> हे माध्यम ते आहे की तुम्हाला जर काही सांगायचं असेल खूप छानपैकी कुठल्या पद्धतीनं तुम्ही सांगता.
हं.
आजीची गोष्ट आपल्याला जास्त आवडते, वडिलांची आवडत नाही, कारण वडील नेमकं सार सांगतात.
हं. हं.
आजी ते सगळं सार त्या गोष्टीमध्ये घोळून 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 सांगते तुम्हाला. वडील जास्त शहाणपणा करू नको, हे सगळं करा, अभ्यास कर, नाही तर मुस्कटीत देईल, आपल्याला त्रास होतो. आजी म्हणते, मग अरे तो असा होता, मग ते ते झालं, मग ते सोनं, आणि त्याने अभ्यास केला, तो मोठा झाला, मग तो डॉक्टर झाला, मग गेलं, मग मी पण डॉक्टर होणार असं.
हं.
मग ते मग आजीकडे आम्ही म्हणणार, बापाकडे नाही, कारण बाप कान हे आमचे वडील जास्त वापरतात ना आमच्यापेक्षा, त्यामुळे मग त्यांचा राग येतो, वाईट वाटतं.
हं.
तर त्यामुळे तुम्ही सांगता कसं, तर मला असं वाटतं की तो तुमच्या सिनेमाच्या गोष्टीचा सार काय आहे हे महत्त्वाचं.
हं.
इकडून तिकडून सगळ्या गोष्टी सगळ्या त्याच असतात, वेगळी असेल तर अजून लोकांना आवडते, पण सरते शेवटी सांगत असताना तेच तुम्ही वेगळ्या पद्धतीनं कसं सांगाल.
हं. हं.
आपल्या जेवणामध्ये तसंच आहे ना गं, डाळी त्या सगळी कडधान्य तेच, भात तोच, अमुक तेच, त्या चण्याच्या डाळीची आमटीही करा, मग पुरणपोळीही करा, मग ते वाटली डाळ करा, तर ते सगळं आपण करतोच की, एकच आहे इन्ग्रेडियंट एकच, पण चवी बदलल्या पाहिजेत त्या.
हं. चवी. हं.
तर ती चव बदलत असेल तसं एका गोष्टीपासून किती आपल्याला पदार्थ करता येते, तर तसं आहे सिनेमा.
तुमचे अनेक राजकीय नेत्यांशी मैत्रीपूर्ण संबंध आहेत, आम्ही बघतोय.
राजकीय हो,
नेत्यांशी मैत्रीपूर्ण संबंध आहेत. तर एखाद्या नेत्याची भूमिका तुम्हाला साकारायला आवडेल का भविष्यात?
कधीही लक्षात ठेव, एका माणसाची करता येत नाही. तुम्हाला त्याचे कंगोरे असेल तर तुझ्यातलं हे, त्याच्यातलं ते, त्याच्यातलं ते, मग ते एकटेच फडणवीस किंवा एकटेच शिंदे किंवा शरद पवार <clears throat> राज ठाकरे असं नाही, राजमधलं हे, पवारांमधलं हे, त्याच्यामधलं ते, असं करून ती एक कॅरेक्टर होतं.
हं. हं, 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 हं. हं.
एकच माणूस जर केला तर त्याला मग तो एक तेवढाच, मग तो बायोपिक करायचं झालं तर मग ते करीन मी.
हं. हां, बायोपिक आहे.
पण अदरवाईज मला जर करायचं झालं तर मी ते सगळ्यांच्यातलं कुठं सरते शेवटी त्या भूमिकेचा त्या कथेशी काय संबंध आहे.
त्याच्यात खलप्रवृत्ती आहे का, त्याच्यामध्ये तो नुसताच चांगला आहे का?
हं.
तर नुसताच चांगला किंवा नुसताच वाईट असा राजकारणी कधीच नसतो. ती सरमिसळ असते त्यांच्यामध्ये, ते त्यांच्या सोयीनुसार त्यांना ते बदल करावे लागत असतील, काय असेल ते मला माहिती नाही. पण त्यांच्यातलं चांगलं काय आणि वाईट काय शोधायला तुम्ही जाऊ नका.
हं.
ते तुमच्यासाठी काय करतायत तेवढंच पहा.
एक वेगळा विषयाकडे येते. महाराष्ट्रात सध्या म्हणजे आपण बातम्या पण बघतोय की ड्रग्स एवढे सापडतायत, तेवढे ड्रग्स सापडतायत.
वाईट आहे, अतिशय गलिच्छ आहे.
तरुणाई विळख्यात चालली आहे असं म्हटलं तरी वावगं नाही ठरणार. तुम्हालाही एकेकाळी व्यसन होतं, पण ते तुम्ही सोडवलं. या व्हिडिओच्या माध्यमातून तरुणाईला काय सांगाल?
नाही, व्यसनं मला असं वाटतं की आता माझं व्यसन हे नाटक सिनेमा होतंच, त्यातून आता मला पुन्हा नवीन व्यसन जडलं आहे ते मी नाम फाउंडेशन.
हं, हं. हं.
मला वाटतं झिंग ही त्याची असावी अशी, म्हणजे पण सरते शेवटी बेबक.
हं.
मी एकेकाळी सिगरेट इतक्या ओढायचो, मी एक 20, 22, 23 वर्ष झाली मी ती दिली सोडून.
हं.
मी आज अगदी प्रामाणिकपणे सांगायचं झालं तर मला दारूही आवडत नाही, मला सिगरेटही आवडत नाही, मला ह्याची इतकी झिंग आहे छान. आज मी काम करत असताना रात्री झोपताना मला पुन्हा विचार असतो की मी हे काम कसं करेन, नाम फाउंडेशनच्या संदर्भातला हा जो आहे हे ती हा कसा करता येईल, तर त्यामुळे त्याच्यामध्ये खूप वेळ जातो.
हं.
पण मग हे सरते शेवटी पहिल्यांदा कुठलं व्यसन आपण लावून घ्यायचं हे प्रत्येकाने ठरवायचं.
हं.
तुझं तू ठरवायचं. तुला दारूमध्ये जर गम्य वाटत असेल तर ते मी तुला सोड ग बाई असं करून नाही सोडणार.
हं.
त्याच्यासाठी तुला दुसरं कुठलं तरी विधायक व्यसन, म्हणजे मी ह्याला विधायक व्यसन म्हणेन की ज्यांनी लोकांचं भलं होतंय आणि माझं वाईट होत नाही, तर ते तुम्ही स्वतःवर अवलंबून आहे, तुम्ही काय कसं करू शकता.
हं.
मी हे सोड किंवा हे कर हे सांगून तू करणार आहेस का?
हं. नाही.
मी काय धडा घालून देतो मी माझ्या कृतीतून, ते महत्त्वाचं आहे. मला नाही आता आवडत मला.
धन्यवाद नाना, तुम्ही वेळ दिल्याबद्दल लोकमतला आणि तुमच्या नवीन सिनेमासाठी खूप साऱ्या शुभेच्छा.
हा सिनेमा अगं तर हे बघ, सरते शेवटी ते त्याची किती हे आहे, ताकद आहे, त्याच्यावर तो चालतो नाही चालतो.
चालेल.
ह्या निमित्तानं आपण बोलतो हे जास्त महत्त्वाचं. खूपशे जे आपली ते मतं आहेत ती घुसमट आहे, तुमच्या मनामधल्या किंतु शंका ज्या असतात त्या तुम्ही विचारता, आपल्याला बोलता येतं हे जास्त छान आहे.
हं, हं, हं.